तर मित्रांनो, आम्ही बसलेलो आहोत ST मध्ये आणि मला नाही माहिती आहे तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही, कारण की धडधड करत आहे. आम्हाला जागा नाही भेटली, मग आम्ही आहे ना खाली बसलो.
खाली बसलो आम्ही, खाली. पुरी ST भरली बघा.
ST गच्च भरली आणि आम्ही बसलो आता खाली बघा. आहे का?
पण खाली चांगले बरं का सीटापेक्षा. सीटापेक्षा म्हणजे खाली एकदम व्यवस्थित मस्त बसते, मोकळं चाकळं.
भेटलं नाही म्हणून काय करायचं आणि हो, होय, हा? काय काम बोलताय दाजी? सीट नाही भेटलं म्हणून काय म्हणते खाली चांगलं आहे.
मोकळं.
सॉरी, हा. त्याच्या पाठीवर जाऊन बसायला लागले मी. बरोबर. तर आम्हाला सीट नाही भेटलं तर मग भांडण बहिण आम्ही इथं खाली बसलो, बघू शकता तुम्ही. आणि हा दाजी इथं बसले.
दरवाजा, दरवाजा.
हा, दरवाजाच्या साईडला बसले दाजी. आणि काय करता मग आता?
काय करता?
गर्दी लय आहे बघा.
गर्दी, गर्दी.
सारखी होते लागली, मला तर काही समजत नाही. आवाज येतोय का नाही मला नाही माहिती तुम्हाला, कारण की लय जोरात आवाज आहे ना काय याचा गाडीचा. काय काय करताय?
नाही, चांगलं वाटलं आज. एक नंबर वाटलं.
दाजी म्हणताय चांगलं वाटलं. जिथं जागा भेटली तिथं बसायचं असतंय भावंड बहिण, गावाकडे असंच असतंय, तुम्हाला तर माहित आहे होय. इथं कोणी हे नाहीये होय, खरंय का खोटं आहे? आणि मग दाजीनं आज गाडी नव्हती आणली, आमची गाडी आज ते पंक्चर काढायला टाकली, त्याच्यामुळं आज आम्हाला ST ने यावं लागलंय. तर मला चला तुम्हाला दाखवते, आहे की नाही, बघू शकताय. बघा, दादा कसा बसलाय, आहे का? व्हिडिओ मध्ये येत नाहीत पोरं जास्त. आणि चला आज तुम्हाला इकडं आपलं छोटंसं रान दाखवत आहे मी. कसं झालंय बघा, बरेच दिवस झालं आपल्या छोट्याशा वावरातला आपण व्हिडिओ नाही टाकलेला. तर मग मला बरेचसे ताई म्हणते, तर ताई वावराचा व्हिडिओ टाका ना आपल्या रानातला, थोडा छोटा छोट्या रानातला व्हिडिओ आहे की नाही. तर बघा आता पाऊस पडलाय तर असं आपलं हिरवं हिरवं रान झालेलं आहे. फुलं बघा कसे मस्त आलेत. ओ my God, इतके मस्त मस्त फोटो काढायसाठी द्यावं लागतंय तसा पूजा. तुम्ही म्हणता ना अचानकच काऊन अशी करतीस, तर हे बघा बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त असे फुलं आलेत आपल्याला याला. आणि वांगे पण आलेत, हे बघा बघू शकताय. हे का कसे वांगे आहेत, हे का? हा हा अयो गेलं काय? हा हा मला वाटलं बंदच झाला. असे मस्तपैकी गावरान आहाहाहा, लसलशीत हा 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 एकदम मस्तपैकी असे आपले वांग्याला काही तर पिकलेत पण तोडले नाहीत ना तर लय पिकलेत वांगे. आज आहे ना मटणात करायचे वांग आपल्याला. खिम्यामध्ये आज मटण का खिम्यामध्ये वांग करायचं. हे बघा, बघू शकताय का कसे पिकलेत आहे का. आज आपल्याला खिम्यामध्ये वांग करायचं आहे, खिम्यामध्ये मस्तपैकी. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा आहे का कसं झाले. आज हे थोडं साफसूफ करावं लागन. जायचं येईल पाहिलं कसं आलाय भावना बहिणी. तर आज घरी आहे तरी पण आज गुरुवार आहे, तर मग आज कैऱ्या आणायच्या तर आणि कैऱ्या आणून सही ना फोडायच्या तर काय एक दिवस म्हणजे कैऱ्या आणायच्या, एक दिवस भिजू घालायच्या आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी फोडायच्या. मग आज कैऱ्या आणणार, भिजू घालणार. तर मग आज थोडंफार आहे वेळ, टाईम मला टाईम नाही भेटत हो, काय सांगू तुम्हाला. तर मग मी आज हे साफसूफ करणार आहे. बघू शकताय का वेल बघा ना किती मस्त आलाय आपला. जायचं येलं येऊ आता याला लय फुलं येते. बघा ना किती बहरलाय. फुलं आले बघा जाईचे, लय छान वास येतो एकदम मस्तपैकी. आणि असा मस्तपैकी बहरला आहे ह्यो. याला आहे ना वर काढून द्यायचंय, म्हणजे असं हे असं वर काढून द्यायचंय. तर काय काढणं आहे ना बघा, दाजीला लय वेस म्हणले वर त्याला काढून द्या. कसं मस्त आहे. टाका मग एक एक कमेंट बघाय का. हा हा मस्तपैकी असं आहे. कोण बसले आता इथं? हा घरात बसतेत बाई. काय नाही काय नाही बाई, मला तर लय कदर दिलाय. काय नाही आले लोक म्हणत. तर चला मग नक्कीच एक एक टाका कमेंट. लव you सगळ्यांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय बाई? झाल्या काढायच्या पाणी आ जरा तसं चला तुमच्या संगीताताईचा इकडं चाललाय मस्तपैकी झणझणीत काय बेत करणं. तर आज आहे मस्तपैकी तुम्हाला दाखवते आज आपल्या गावाकडची भाजी स्पेशल, गावाकडचं मटण कसं करते तर झणझणीत एकदम. तर बघा ना मिरचीचं कसं उतलंय मला. तर हे बघा इकडे घेतलाय मी एक भाजून कांदा, बघू शकताय. इकडे घेतलंय थोडं हरभऱ्याची डाळ, हे घेतलंय तीळ भाजून, हे घेतलंय खोबरं आणि हे आहे इकडं अद्रक लसण कोथिंबीर.
तर बस ताया मला काय म्हणतात की ताई तुम्ही जे समजा तुमचा आपला मसाला आहे, तुम्ही म्हणतात खोबरं नाही त्याच्यात, खोबरं नाही त्याच्यात, मग तुम्ही भाजी कशी करताय? तर मी आज तुम्हाला स्पेशली तशी भाजी करून दाखवली की हे बघा खोबरं मी असं घेते. म्हणजे कसं आपल्या गावाकडं कसं खोबरं मसाल्यामध्ये टाकीत नाही, तर जे आपण समजा वर्षभराचा मसाला करतो का त्याच्यामध्ये खोबरं नाही टाकीत आहे. तर मग आता प्रत्येक गावाची प्रत्येक हे राहते ना, खरे का खोटे भावंड बहिणू? तर आता बघू शकताय कांदा असा आपलं हे काय म्हणते त्याला खोबरं असं भाजून घेतलंय. तर गावाकडे आहे ना अशी पद्धत आहे बघा भावांनो बहिणींनो आमच्या, की बाबा खोबरं आणि कांदा वरून भाजूनच टाकाय हे करायचं समजा. आणि अद्रक लसण तर आपण घेत होतोच आहे की नाही. तर हे अशी बात आहे. त्याच्यामुळे आहे ना आपण मसाल्यामध्ये मसाला कुटताना खोबरं घेत नाहीत. आता इकडं अद्रक लसण घेतलाय मी आणि एका ताईची ऑर्डर आली ती मला 2 किलोची काळा मसाला सोलापुरी हा. तर तो मसाला पण तुम्हाला दाखवते मी. त्या म्हणजे खूप छान झाला बरं का, वास खूप छान येतोय त्या याचा, मी तुम्हाला दाखवते. ताई काय म्हणले माहिती आहे का, ताई तुम्ही एवढं छान म्हणे मसाला करताय, म्हणजे त्यांनी घेतला होता पहिला आपल्याकडून मसाला 1 किलो मसाला घेतला, 2 किलो सांडगे घेतले. मग त्या म्हणल्या स्पेशली ताई आम्हाला आहे ना चुलीवरला भाजून पाहिजे आणि तुमच्या हाताचा, कारण की आम्ही इकडं बिल्डिंगकडं काय म्हणे बिल्डिंगमध्ये राहत होतं, मग आम्ही चूल बिल पेटू शकत नाहीत म्हणल्या ताई, तर मग तुम्ही मला करून द्या म्हणे, मी तुम्हाला सगळं पाठवते म्हणे लिस्ट किती किती काय काय घ्यायचं. त्या ताईनं सगळं मला व्हॉट्सअपला पाठवून दिलं आणि मी त्यांचा मसाला हे 3 किलोचा केला. त्यांना 2 किलोचा लागत होता आणि मी म्हणलं 1 किलो. तर त्या म्हणल्या ताई तुम्ही पण ठेवा म्हणे, तुमच्यासाठी खूप छान मसाला लागतो म्हणे. मग मी 3 किलो प्रमाणात केला, 2 किलो त्या ताईनं घेतला आणि 1 किलो मी ठेवला. तर वास खूप छान येतोय बरं का, पण याचा मसाला मस्त झाली भाजी. हे आपला घरचा मसाला घेतलाय बरं का, बघू शकताय. आणि हे पण आपला घरचाच आहे सोलापुरी, चटपटा नाही घेतला आज. आता हे आपलं अद्रक लसूणची पेस्ट हा, हे आपलं खोबऱ्याची आणि डाळीची पेस्ट, कांदा खोबरा नाही का आपण टाकला, हे त्याची पेस्ट अशी मस्तपैकी हलवून घ्यायची. छानपैकी वास मस्त यायला लागलाय.
तुम्ही तीळ कोण्या पण भाजीला टाकले ना तर भाजी चांगलीच होते, खमंग खमंग लागते. त्याच्यामुळं तीळ घ्यायचे थोडेफार, तीळ आणि हरभऱ्याची डाळ थोडी छान लागते भाजी, मस्त टेस्टी ग्रेव्ही ग्रेव्ही होती मस्त, म्हणजे थोडी घट्ट घट्ट. दुसरं काय नाही. आता आम्ही तर हरभऱ्याची डाळच घेतो बरं का जास्त करून. आता टाकूया आपण मटण आपलं. हे बघा, याच्या दोन भाज्या करायच्यात बरं का, अजून एक भाजी याच्यात करायची. एवढं हे.